माहिती द्यायला लागत होती, आमच्या घरपोच पोलीस यायला लागत होता का बा तुमचा मृत्यू झाला, आम्ही घरी नेत होतो, स्वागत करत होतो, मग आणलं असतं मसानात. तुम्ही आम्हाला न विचारताना न पुसताना तुम्ही गाडलं कसं पोराले?
तुम्हाला सांगितलंच नाही काय? तुम्हाला सांगितलं नाही काय?
नाही, काहीच माहिती नाही आम्हाला, काहीच माहिती नाही. मला ना तू मले मले भरून पाहिजे. तुम्ही गाडलं कसं न विचारताना न पुसताना, आम्हाला काहीच माहिती नाही केली. दारूसाठी सारे 10-10 15-15 पोलीस धाडता तुम्ही, आणि एवढा मोठा जीव गेला तर एक पोलीस नाही आला आमच्या घरात ठावकर. हा, हे काय पोलीस ठाण्याची रीत आहे का?
ठीक.
हा,
आमचं एवढं म्हणणं आहे की
प्रदीप महादेव अडांगे, वय वर्ष 28, याचा हरवलेला रिपोर्ट यांच्या वडिलांनी आणि पालकांनी दिलेला होता. दिनांक 22 तारखेला भाजी मंडीमधनं हा युवक हरवलेला होता. याचा रीतसर तक्रार आपल्या सिटी कोतवाली येथे देण्यात आली होती आणि तक्रार दिल्यानंतर याचा शोधाशोध संपूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण बसस्टँड असो, रेल्वे स्टेशन असो, परिवारात असो, सर्व जागी घेतलेला आहे आणि सदर याची पॉम्पलेटसुद्धा तयार करून प्रत्येक पोलीस स्टेशनला देण्यात आलं आणि प्रत्येकांना माहितीसुद्धा देण्यात आली. एवढं सगळं असताना बडनेरा पोलीस स्टेशन यांनी दिनांक 31/12/2023 रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारे यांच्या पालकांना माहिती दिली की आपला सदर व्यक्ती जो आहे हा मृतक सापडलेला आहे आणि याची आमची अंत्यविधी हिंदू स्मशानभूमीमध्ये करण्यात आली. सर्व पालकांचे व परिवारांचे एवढीच मागणी आहे की एवढं सगळं होऊनसुद्धा आपण याची पूर्वकल्पना का दिली नाही? आम्हाला याचा मृतक जरी अवस्थेमध्ये होता तर आम्हाला त्याची बॉडी का देण्यात आली नाही? हा ज्या पोलीस प्रशासनाला विचारण्यासाठी सर्व परिवार व समाज बांधव इथे आक्रोशच्या रूपामध्ये इथे सन्मान्य ठाणेदार साहेबांपर्यंत आलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की आपल्याला हे बॉडी 24 तारखेला सापडते किंवा 22 तारखेला सापडते, 26 तारखेला हे आपल्या पोलीस स्टेशनमार्फत माहितीसुद्धा दिल्या जाते. एवढं सगळं असताना पोस्टमॉर्टम आपल्या सिटी कोतवाली हद्दीमध्ये इरविन रुग्णालयामध्ये होते. मग सन्मान्य पोलीस स्टेशन ठाणेदार साहेब यांना याबाबतची माहिती आहे नाही का? किंवा कॉर्डलेसच्या माध्यमातून CP ऑफिसमध्ये किंवा पोलीस प्रशासनामध्ये याची कुठेच माहिती नव्हती का? एवढं सगळं होत असताना काही माहिती न देता परिवाराला एकसुद्धा माहिती, छोटीशी माहिती दिली नाही. किती निंदनीय अवस्था याची झालेली आहे. या परिवाराचा एक मुलगा हरवलेला आहे, याला कुठेतरी वाचा फुटला पाहिजे. हे जे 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 कर्मचारी याच्यामध्ये चुकीचा पाऊल ज्यांनी उचलला आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, प्रत्येकाला बडतर्फ करण्यात यावं, ही आमची मागणी आहे. ठाणेदारांनी आम्हाला हे सांगितलं की आम्हाला याबाबतची माहिती नाही आहे, हा आमच्या हद्दीत सापडलेला नाही आहे. सदर इसम हा बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सापडलेला आहे आणि जे काही तुम्हाला माहिती पाहिजे तुम्ही ठाणेदार आपल्या CP साहेबांकडून घ्या, असे त्यांचं म्हणणं आलं.
अरे जो इसम तुम्ही हरवलेला आहे तो 22 तारखेला हरवला, 24 तारखेला आम्ही कंप्लेंट केली, 26 तारखेला तो भेटला, त्यांना भेटला पोलीसवाल्याला, पोलीसवाल्याने सांगितलं की मृत आहे, हिरोईनला आणलं. हे प्रकरण आता घडलं, तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगितलेल्याच आहे सर्वांनी.
आम्ही कसं समजा का आमचाच पोरगा होय म्हणून काढला तुम्ही?
पण आता आमचं आखरी हेच म्हणणं आहे की तो इसमाचा तोच मृतदेह आहे का बा तुम्ही गाडला?
होय का नाही आमच्या आला?
होऊ शकते तो नसणार, पण तुम्ही तर आम्हाला फोटो दाखवले, पण होऊ शकते ना तो नसणार, तो नसणार.
होय का नाही?
तुम्ही दुसरं काय केलं असेल त्याचं, त्याचा मर्डरही झाला असेल, असं थोडी आहे की तो तसाच मेला, त्याचा मर्डर झाला असेल ना, होऊ शकते.
आम्ही डोळ्यानंच नाही पाहिलं तर कसं समजा आम्ही?
आणि दुसरं होऊ शकते की बा तुम्ही त्याला पोस्टमॉर्टम केला तर कसा केला बा, कोणाला विचारून केला, कोणाला तर माहीतच नाही ना, तुम्ही अनोळखी इसम म्हणून केलाय. होऊ शकते त्याचा काही किडन्या काढल्या असेल तुम्ही, तसाच दुसरं काही काय हे काढले असेल.
आता कुठं?
तर आम्ही सदर CP ऑफिसकडे जाणार आहे, CP ऑफिसला साहेबांना आम्ही भेटणार आहे, त्याच्यानंतर पुढची CP office काय सांगताल त्याच्यानंतर ते आम्ही ठरवणार आहे. माझं नाव आहे आकाश खडसे.